पण आम्ही दोन महिन्याचे डायरेक्ट तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला टाकले टाकले की नाही आज बरं करा किती जणांच्या अकाउंटला पैसे आले बऱ्याच जणांचे आले राहिलेल्यांच्याही अकाउंटला देणार आहे तीस सप्टेंबर पर्यंत मुदत आहे आमची मुलगी आदिती तटकरे मंत्री महिला बाल विकासची मगाशी संचारी तिचं नाव घेतलं होतं मामानी तिच्याकडे खातं आहे ती योजना तिच्या खात्याच्या मार्फत आम्ही राबवतोय आधार कार्डशी लिंकअप केले मधी कुठे गडबड घोटाळा करायला नको डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला पैसे घरातल्या दुसऱ्याला काढता येणार नाही त्या महिलेशिवाय ही व्यवस्था केलेली आहे आणि आज आम्ही हे सगळं काम करतोय पुढेही आम्हाला काम करायचंय ही योजना आमच्या विरोधक सांगतात चांगली नाही फसवी आहे बंद केली पाहिजे कोर्टात गेले कोर्टाने सांगितलं नाही सरकारला त्यांचा अधिकार आहे सरकार चालू शकत योजना करू शकत आता म्हणतायत आम्ही सत्तेवर आलो की योजना बंद करणार का पण त्यांच्या पोटात दिसतो गरिबाला जो मोलमजुरी करणारी महिला आहे शेतमजुरी करणारी आहे कुरपडीला जाणारी आहे त्यामध्ये दुरभांडी करणारी आहे आमची कचरा गोळा करणारी काचा गोळा करणारी झाडू जा पत्ता करणारी महिला आहे झोपडपट्टीमध्ये मध्ये राहणारी महिला आहे त्या गरीब महिलेला दीड हजार रुपये मिळाले तर यांच्याच हा पोटात दुखत आहे ही योजना बंद करावी का बंद करू नये बंद करावी त्यांना वाटत असेल त्यांनी हातवर करा आणि बंद करू नये वाटत असेल त्यांनी हातवर करा सगळ्याला वाटतं की बंद करू नये हे माझ्या माय माउली मी भावाचा वादा आहे मी बंद होऊन देत नाही जुलै ऑगस्टचे पैसे मिळाले आता सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर असे पण पैसे तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचे हे दिले पाहिजेत कारण त्याच्यातनं माझी महिला काही ना काही तिचं स्वतःच काही मनात असेल ती घेण्याचा प्रयत्न करते नाहीतर तिला घेता येत नाही अडचण असते नाना अडचणी येतात आणि त्याच्यामुळं ती स्वतः तिच्या हक्काच्या पैशाचा तिच्या जे काही करायचंय ते ती करू शकते आता ती स्वतः करता काही करत नाही फक्त कुटुंबा करता नवऱ्या करता राब राबती याच्यातून पुढे जाऊन आम्ही आता एकोणतीस तारखेला मी पुढचा हप्ता देखील सप्टेंबर महिन्याचा त्या ठिकाणी देणार आहे महिला प्रचंड उत्साहानी त्या सगळ्यांचं स्वागत करणार आहेत आणि ज्यांना अजून पैसे मिळाले नाहीत अर्ज भरलेत नीट ऐका अर्ज भरलेत परंतु पैसे मिळाले नाही त्यांच्या खात्यावर आम्ही एकोणतीस तारखेला जुलै ऑगस्ट सप्टेंबर काहींच्यावर जुलै ऑगस्ट चे आले त्यांना फक्त सप्टेंबरचे तीन हजार मिळणार ज्यांना सप्टेंबर जुलै ऑगस्टचे नाही मिळाले त्यांना जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे चार हजार पाचशे रुपये अकाउंटला जाणार हा शब्द माझा आहे हा शब्द आपला आहे आणि महायुती सरकारने दिलेला शब्द पाळलाय कोणत्याही ही योजना आम्हाला बंद पडून द्यायची नाहीये ही काळ्या दगडावरची रेग आहे माझ्या माय माऊलींना माझ्या भगिनींना बहिणींना यांना सांगायचंय विरोधकांच्या या प्रचाराला बळी पडू नका ते सत्तांमध्ये असताना काही दिलं नाही आता आम्ही देतो ते त्यांना बघवत नाही